नमस्कार शेतकरी मंडळींनो, की काय होतं बघा, की आपण जे शेतकरी लोक आहे, आपलं काम आहे शेती करणं, आहे की नाही? आपण शेती करतो, शेतामध्ये रोज 24-24 तास म्हणा तुम्ही राबतात, कामं करतो. ह्या सगळ्या गोष्टी आपण करत असताना की बुवा शेती जी आहे आज की आपल्याला का परवडत नाही याचा विचार आपण करीत नाही. कारण कसं झालंय की शेतीकडे आज बघण्याचा दृष्टिकोन असा आहे की बुवा शेती करायची म्हणजे मोघुम करण्याचा अर्थ आता राहिला नाही. आपल्याला खूप समजून उमजून शेती करण्याची गरज आहे, कारण कोणते उत्पन्न आपण घ्यायचे नाही घ्यायचे याचा पण विचार आपल्याला करावा लागणार आहे इथून पुढं. कारण काही गोष्टी असं आहे की बुवा शेती जी आहे ते आता बहुतेक लोक असंच आपण जरा सहज चर्चा काढली, कुठं बसलो तर बुवा शेतीमध्ये काही खरं नाही, म्हणजे ह्या गोष्टी जे बोलणारे लोक आपल्याला फार ऐकायला मिळतात. आणि तुरळक लोक असे आहे की बुवा ते शेतीतून ते म्हणतात बुवा शेतीशिवाय हे नाही, पण काही लोकांचं असं म्हणणं आहे की बुवा शेतीपेक्षा धंदे बरे आहे की नाही, धंदा केला तो एक चांगला. म्हणजे ह्या गोष्टी कशातून येतात की बुवा ज्यावेळेस शेती आपण करतो, आता शेती करीत असताना शेतीचं मेन प्रॉब्लेम काय मित्रांनो, की शेतीच आपली 100% ही निसर्गावर चालती. कारण निसर्ग जर चांगल्या पद्धतीने जरा निसर्ग राहिला तर आपल्याला शेतीतून चांगलं मिळतं. आणि निसर्गाच्या लहरीपणामुळं काय झालंय की कधी तुम्ही आलेलं चांगलं उत्पन्न कधी निसर्गाच्या तडाख्यामुळं म्हणा, अतिवृष्टीमुळं म्हणा, ते संपूर्ण नायनाट होतं. आणि कधी निसर्ग नाही पडल्यामुळं पण आणि ते आपल्याला दुष्काळाला सामोरं जावं लागतं. म्हणजे शेतीची अशा गोष्टी झाल्या की त्याच्यामुळं बरेचसे लोक जे आहे की शेतीकडे असं धजायला तयार नाही. आता काही लोकांना काय केलंय की बुवा शेत्या इकून कुठं प्लॉट घे, कुठं धंदे टाक, कुठं <coughs> आणखीन काही गोष्टी करायला ते बघू राहिले. आपण जर आता चालू मध्ये एखाद्याला जर म्हणलो ना का शेती हाय बाबा इकरीला घेतो का, तर तो डायरेक्ट नाही म्हणणार. कारण काय, कारण त्याला माहिती आहे की बाबा ह्या 10, 15, 20 वर्षापासून की शेती परवडाना. म्हणजे एक तर काय झालंय की बुवा शेतमालाचे भावाला कोणी म्हणजे ते शेतमालाचे भाव कमी आणि उत्पन्नाचा जो खर्च आहे, म्हणजे आपल्याला जेवढं उत्पन्न काढायचं आहे त्याच्यापेक्षा त्याला खर्च जादा लागू राहिला. एक तर दुसरी गोष्ट आपल्याकडे शेतकऱ्याकडे समस्या काय झाली की बुवा मजुराची एक समस्या आहे की मजूर शेतामध्ये काम करायला धजत नाही. आज जर बघितलं तुम्ही तर नवतरुण जेवढे पोर आहे हे पुरे कंपन्यांना यांना त्यांना कुठं कुठं असे बिझनेस म्हणा, ते तिकडे एखादी टपरी चालायला पसंत करील किंवा दुसरीकडे बाहेर जाऊन ते कंपन्या करतील, पण शेतामध्ये येऊन किंवा शेतीमध्ये काम करणं हे आज राहिलं नाही. म्हणजे जसं पहिलं आपण जर बघितलं की एक 4-5 वर्षाचा, 10 वर्षाचा काळ जरा असला, 10-15 वर्षे, की पहिले जे लोक होते ते सालाना, महिन्याना अशी कामं करायची. आता तसं नाही. आता पद्धत काय झाली की बुवा जे रोजंदार आहे हा पण शेतात येऊस तर त्याची बी गॅरंटी नाही. त्याच्यामुळं काय झालं की शेतकरीची एक मानसिकता आहे ती बिघडल्या गेली की बुवा एक तर लेबर भेटत नाही, टायमाला लेबर नाही भेटल्यामुळं तुमचं जे माल आहे त्याला ती खुरपणी करणं म्हणा, फवारणी करणं म्हणा, ह्या गोष्टी तुमच्या टायमिंग नाही झाल्यामुळं की त्या मालाची तिथं नुकसान होती. आणि त्याच्यामुळं आज शेतीकडं म्हणजे असं वळायला, पाऊल टाकायला कोणी तयार लवकर होत नाही. आणि हाय ज्या शेती आहे, हाय जी शेती आपली शेतकरी करतोय तर याला ते टिकविणं मुश्किल झालं. कारण आपण आडमापीकडच्या एका साईडला भरमसाठ शेतीला लागणारा खर्च वाढला आणि एकीकडं शेतीतून निघणारं उत्पन्न जे आहे की त्याला तेवढा भाव मिळत नाही. म्हणजे त्याची कुठंतरी ती बेरीज बसायला तयार नाही, त्याचा ताळमेळ बसाना. आणि त्याच्यामुळं काय होऊ राहिलं की बुवा दर दिवस शेती ही तोट्यात चालली. आता तोट्यात चालायची त्याचे एक दोन कारण आहे मित्रांनो. एक तर आपण स्वतः शेतकरी पण आहे आणि दुसरी गोष्ट की बुवा शासन बी त्याला जबाबदार आहे, कारण एवढ्या काही किमती भरमसाठ वाढविल्यामुळं आणि एकीकडे किमती खताच्या म्हणा, औषधाच्या म्हणा, लेबरची रोजंदारी म्हणा, ह्या सगळ्या गोष्टी ज्या वाढलेल्या आहेत त्याच्यापेक्षा आपल्या मालाची जी किंमत आहे 10-15 वर्षी जी होती आज तीच आहे. आज तुम्हाला सांगतो, गव्हाची जर आपण गोष्ट घेतली, गहू 2.5, 3, 28, 2500, 2200 याच्या पुढे गहू जात नाही, म्हणजे किमतीत त्याचं होत नाही. ऊसाचं जर आपल्याकडचे दर बघितले की ऊसाचे दर बी काय काय राहतात दरवर्षी हे आपल्याला माहिती आहे. म्हणजे एक ऊसाच्या मध्ये जर 100-200 जर वाढ झाली तर इकडे खताची एक बॅग 1 टन ऊस जाईन एवढ्याला ती पडू राहिली. म्हणजे एवढं फरक त्याच्यामध्ये झाल्यामुळं. आणि त्याच्यात काय झालंय की आपली एक चूक काय मित्रांनो, आपण भरमसाठ खतं टाकतो, त्याला आपण बी काही अभ्यास करून त्याच्यावर काही विचार करत नाही की आपण दुकानात जातो, दुकानातून काही औषधं घेऊन येतो, काय काय मग ते काही टॉनिक देतंय, काही दुसरे औषध देते, दुकानदार लोक आपल्या माथेर मारून देतात, मग आपण ते फवारतो. पण आज शेती करण्याचं हे जे पद्धत आहे ना मित्रांनो, हे आपल्याला बदला लागणार आहे. आता एखाद्याचा जर माल पाहिला आपण आणि त्यांना जरा <clears throat> त्याचा माल चांगला यायला लागला, तो कशामुळे आला आपण ते नाही विचारता, फक्त त्याचा माल चांगला आहे म्हणून आपण जर इकडं आपल्या शेतामध्ये येऊन इकडं खतच वाटायला लागलो, खताच्या गोण्या त्यांना 5 टाकले तर आपण 10 टाकू राहिलो, त्यांना 10 टाकले तर आपण 20 टाकू राहिलो, तर ही जी गोष्ट आहे कुठंतरी थांबवल्याशिवाय. आणि <clears throat> दुसरी गोष्ट की शेतीचं पुरं मॅनेजमेंट जे पाहिजे ते आपल्याला गरजेचं आहे. जसं आपण एखादं काम करीत असताना की काही गोष्ट ठरवून करावं लागते, तसं आपण शेतीचं काही काम करीत असताना, शेती करीत असताना की याचं बी नियोजन करून शेती करणं आज फार काळाची गरज आहे. म्हणजे आलं मोगूम, आलो शेतात, मग काय पेरायचं बुवा, हांद्या पेरू, तसं नाही, तर आपल्याला त्याचं नियोजन करूनच काही गोष्टी कराव्या लागतील, तरच शेती आपल्याला हे क्षेत्र परवडण्यासारखं आहे. पण त्याच्यामध्ये जी आपली मेहनत, कष्ट आपण खूप घेतो, काही काही शेतकरी नसतील, पण जे शेतकरी बुवा 24 तास शेतामध्ये काम करतात, रात्रंदिवस काम करतात, फक्त होतं काय आता त्याच्यात मग आपण जे निसर्गाचा लहरीपणा पाहिला की याच्यामुळं बी आपल्याला ती शेती नकोशी वाटायला लागली. पण त्याच्यामध्ये एक दुसरी गोष्ट आपण अशी करणार आहे मित्रांनो, की प्रत्येक शेतकऱ्यांनी ती करावी, माझी एक सगळ्याला एक इच्छा आहे, कारण मी बी <coughs> त्याच्यातून बघितलेलं आहे, बऱ्याच ठिकाणी जाऊन बघितलं की ते चांगल्या पद्धती आहे. जसं आपण जर पाहिलं की शेतीला एक जोडधंदा असावा, कारण किमान काय होतंय की बुवा आपला जे जोडधंद्यातून येणारा रोज 1 रुपये काही येईना, म्हणजे मी पकडलं असं की 1 रुपये जर आला तर तो रोज येणारा पैसा आपल्या घरामध्ये. जसं शेतीला आपल्याला 6 महिन्यापर्यंत शेतात तुम्ही कोणचं उत्पन्न जे लावतो आपण, तर 6 महिने 12 महिने त्याचा पैसा आपल्याला येत नाही. तर 6 महिने 12 महिन्यानंतर त्याचा पैसा येतो. आणि <clears throat> हे जे धंद्याचं जे आहे, मग तुमचा दुग्ध व्यवसाय म्हणा, कुक्कुटपालन म्हणा, बकरी पालन म्हणा, शेतीच्या निगडीत जेवढे आपल्याला जोडधंदे करता येतील तसे आपण केले पाहिजे. आता काही ठिकाणी मी जे बघितलेलं आहे असं चित्र आहे मित्रांनो, की जिथं <clears throat> बकरी पालन आहे तर त्याला चारा आणि ते पण बाहेरून विकत आहे, म्हणजे त्याची स्वतःची जमीन पण नाही, म्हणजे काही ना भाडे तत्वावर जमिनी घेतल्या आणि तिथं शेळी पालन सुरू केले. म्हणजे असे काही मी बघितलेल्या गोष्टी आहे. आता तुम्ही म्हणताना आम्हाला सांगतो काय, तसं नाही, तर मी पण ह्यावेळेस मला सुरू करायचं म्हणून हा विषय मी घेतलेला आहे. आता मी त्याच्यात 2-3 करणार आहे, कारण मला मुक्त कोठा, जनावराचा जे मुक्त कोठा आहे आपल्याकडं, की आपल्याकडे जनावर आहे आणि आमच्याकडे पहिले बी होते, पण आता थोडे कमी केले आपण, तर आपण त्याला परत वाढविणार आहे. आणि जे गिरीगाई यांचा मुक्त कोठा असा हे करून की आपण ते एक सुरू करणार आहे. दुसरी गोष्ट बकरी पालन पण आपल्याला करायचं आहे. तर हे कमू करायचं मित्रांनो, कारण इतक्या वर्षी आपण जर शेती करू राहिलो आणि त्याच्यातून फक्त काय होतंय की आपण खातोय, दरवर्षी आपल्याला जेवढं लागतंय तेवढं आपलं खाणं पिणं, कपडे लत्ते, हे सगळ्या गोष्टी आपला काय म्हणते त्याला तेवढं जीवन जगायचं काम आहे. त्याच्यावर शेतीतून काही पुढं व्हायला तयार नाही, म्हणजे जसं आपल्याला पाहिजे तशी प्रगती होईना. तर त्याच्यामुळं हे जे धंदे, जोडधंदे हे करणं आज आपल्याला काळाची गरज आहे. आणि <clears throat> हे करणं गरज असताना बी की त्याच्यासोबत आपल्याला शेती बी टिकवणं गरजेचं आहे. नाही तर आजकाल काय झालंय की काही तुम्ही बघा आता काही पुढं चालून काही एक 10 एक वर्षांना म्हणा, 10-15 वर्षांना शेतीला एवढा डिमांड येणार आहे मित्रांनो, कारण कष्ट करायची जी हे आहे ना माणसामध्ये की ती कष्ट करायची क्षमताच माणसात राहिली नाही आता. आता सगळ्याला असं फुकट लागतंय, फुकट. पहिले लोक पायी चालायचे, नंतर गाड्या निघल्या. आता गाडी नसली तर माणूस शेतात चक्कर मारायला येत नाही, म्हणजे अशी कंडिशन होऊन जाते. गाडी जर पंक्चर असली, गाडी कोणी नेली असली तर पै पै चालायचं जीवावर येतं. म्हणजे जे कष्ट करायचं जे आहे ते हे आपल्यामधून गेलेलं आहे. म्हणून की आपल्याला आपल्या शेत्या पण टिकवायची आहे आणि शेतीसोबत की आपल्याला आता हे असे अनेक वेगवेगळे प्रयोग करूनच पुढे चाला लागणार आहे आणि हीच काळाची गरज आहे. नाही तर निव्वळ शेतीवर आपलं काही होणार नाही मित्रांनो. आता तो काळ राहिला नाही, कारण इतकं भरमसाठ हे बियाण्याचे, औषधाचे इतके भरमसाठ खर्च वाढले. त्याच्यात <clears throat> चालू पाथावरच्या बाया जर चालू पाथावर जर आज 300 रुपये हजेरीन खुरपीत असल्या तर उद्याच्याला लगेच त्या म्हणते आम्हाला 350 देत असला भाऊ ते खुरपितो. म्हणजे इतकं बेकार कंडिशन झालेलं आहे. आता त्या म्हणते आम्हाला बी परवडत नाही, त्यांना महागाई आहे, तर त्यांच्यावर आपल्याला हे नाही. पण सरकारने बी याच्यावर काहीतरी महागाईच्या याच्यावर आळा घातला पाहिजे. पण सरकार तसं नाही करता, ते फक्त शेतकऱ्याच्या मालावरच आळा घालतं. म्हणजे शेतकऱ्याचा माल थोडाफार जरा भाव वाढला तर त्याला ते कसं भाव पाडायचा हे 100% ते प्रयत्न करतात. पण तसं इतर जे भाव वाढलेले इतर गोष्टीचे त्याच्यावर ते काही करताना आपल्याला दिसत नाही. तर ठीक आहे, फक्त आपण आपण आता स्वतः विचार करूनच पाऊल टाकूया, तरच आपली शेती बी वाचल आणि आपल्याला बी काही प्रगती करता येईल मित्रांनो. त्याच्यासाठी आपण इथून पुढं हेच ठेवायचं की बाबा छोटासा का होईना पण आपल्याला एक जोडधंदा शेतीला उभा करायचा म्हणजे करायचा. आणि आपण असे अनेक जोडधंद्याच्या माध्यमातून चांगले चांगले असे काही शासनाच्या स्कीम म्हणा, हे म्हणा, जोडधंद्यासाठी काय असतील ते पण आपण सांगण्याचा प्रयत्न करू, व्हिडिओ देण्याचा प्रयत्न करत जातो मित्रांनो, कारण सगळ्याला त्याच्यातून प्रोत्साहन मिळेल. आणि हे करत असताना की आपण बी नंतर ज्या ज्या वेळेस आपण धंदे करायला लागलो किंवा काय असं हे झालं तर आपण एकमेकाकडे बघून की एकमेकाला साथ देऊन त्या गोष्टी करायला शिकलो पाहिजे. हीच तुम्हाला हात जोडून माझी विनंती मित्रांनो, कारण शेतकरी वाचला तर देश वाचेल. पहिली गोष्ट आपण आपल्याच परिवारासाठी वाचलो पाहिजे, कारण आज ह्या निसर्गाच्या लहरीपणामुळं आपले कितीतरी शेतकरी भाऊ आत्महत्या करू राहिले. पण हे नाही करता की बाबा याच्यातून काहीतरी वेगळा मार्ग काढून मग ती आपली 10 गुंठे विका लागली तरी हे शेळ्या पालन म्हणा, गाईचं पालन म्हणा, गोपालन, कोंबड्याचं फार्म म्हणा, हे करायसाठी तरी आपण ते करू शकतो. पण निराश होऊ नका, जीवन संपू नका, कारण आपलं जीवन आपल्या परिवारासाठी खूप महत्वाचं आहे. त्याच्यासाठी आपल्याला आहे ना लढत राहायचंय आणि एक दिवस आपला निश्चित येणार आहे, तो आल्याशिवाय राहणार नाही. तर ठीक आहे मित्रांनो, जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र.